नमस्कार. आज आठ जून दोन हजार पंचवीस आणि अतिशय उत्साहाने माजी विद्यार्थी श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकीचे माजी विद्यार्थी एकोणीसशे एस एस सी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीची बॅच खऱ्या अर्थाने एकत्र झाली आणि अतिशय उत्साहपूर्व आनंदाचा असा हा अवर्णनीय सोहळा रविकिरण हॉटेलमध्ये संपन्न झाला. या निमित्ताने एक सुंदर अशा गीताने या कार्यक्रमाचा समारोप करतो. गळा सूर नाही तरी गीत गाऊ आणि जिंदगी जगवीत जाऊ. गळा सूर नाही, टाळ्या, तरी गीत गाऊ आणि जिंदगी जगवीत जाऊ. ही जिंदगी एक आभास आहे, तुझे माझे जगणे आभास आहे. ही जिंदगी एक आभास आहे, तुझे माझे जगणे आभास आहे. हो नशिबाची गाडी धडाडत जाई, तरी धावण्याची रुचेच घाई. नशिबाची गाडी धडाडत जाई, तरी धावण्याची रुचेच घाई. मिळाले किती तरी ध्यास आहे, मिळाले किती तरी ध्यास आहे. ही जिंदगी एक आभास आहे, तुझे माझे जगणे आभास आहे. मला या जगाची पर्वा कशाला, सदा लाल झेंडा असतो उशाला. लाल झेंडा म्हणजे कधी मरण पत्करू शकतं आपल्याला. मला या जगाची पर्वा कशाला, सदा लाल झेंडा असतो उशाला. गळा आहे म्हणून गळफास आहे, गळा आहे म्हणून गळफास आहे. ही जिंदगी एक आभास आहे. शेवटचं कडवं आपल्या सगळ्यांसाठी. इथे लोक येती आणि दूर जाती, कुणी जाणिले काय उरणार हाती. इथे लोक येती आणि दूर जाती, कुणी जाणिले काय उरणार हाती. कुणी फेल येते कुणी पास आहे, कुणी फेल येते कुणी पास आहे. ही जिंदगी एक आभास आहे, तुझे माझे जगणे आभास आहे. ही जिंदगी एक आभास आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ माँ साहेब की, कर्मवीर भाऊराव पाटलांचा, स्वावलंबी शिक्षण, स्वावलंबी शिक्षण, श्रीराम विद्यालयाचा एस एस सी एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी बॅचचा. धन्यवाद.